नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. हे उडदाची डाळ आहे मंडळी. तर हा पदार्थ करण्यासाठी क्वांटिटी तुम्ही तुमच्या फॅमिली प्रमाणे घ्या. ही एक वाटी उडदाची डाळ आहे. चला आपण ह्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, छान धुवून घ्यायची आहे. असं जोपर्यंत ह्याचं घाण पाणी निघत नाही स्वच्छ 3-4 पाण्याने धुवू. छान धुवून झालेले आहे. आपण आता एवढं पाणी टाकून कमीत कमी 4 तास आपण हे भिजायला ठेवूया. चला 4 तासाच्या नंतर भेटूया मंडळी. हे बघा मंडळी, 4 तासाच्या नंतर आपली डाळ अशी झालेली आहे. आता यावरचं सर्व पाणी काढून आपण दुसरं पाणी यामध्ये टाकून ही डाळ छान वाटून घ्यायची आहे. बारीक वाटून घ्यायची आहे, एकदम फाईन पेस्ट करायची आहे याची. चला आपण आता हे दुसरं पाणी टाकूया यामध्ये. ही डाळ मंडळी आपण 2 ट्रिप मध्ये वाटून घेऊया, कारण आपण बारीक वाटणार आहोत. चला डाळ वाटल्याच्या नंतर भेटू मंडळी. हे बघा मंडळी, एकदम बारीक पेस्ट आपण ही वाटून